नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27 आणि 28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनच्या जवळ आहे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास, सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 आणि तसंच रविवारीसुद्धा असा कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया. आजही मार्केट दोलायमान स्थितीत असण्याची शक्यता अधिक आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी बाईंग केली आहे 104 कोटीची, पण फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 990 कोटीची. PCR 88च्या लेवलवर आलं आहे आणि डॉलर इंडेक्स 102.57 आहे, तर क्रूड पुन्हा वाढलाय, ते 78च्या लेवलवर आहे. सगळे जे संकेत मिळतात ते संमिश्र प्रकारचे आहेत. गिफ्ट निफ्टी 38 पॉईंट मंदीत राहील मार्केट असं दर्शवतो आहे. आज निफ्टी बँकेची वीकली एक्सपायरी आहे. अमेरिकेमध्ये डाव जोन्स मंदीत होता, नॅसडॅक काही प्रमाणात तेजीत दिसला, पण S&P 500मधले 11 सेक्टर आहेत, त्यातले 7 सेक्टर मंदीतच दिसले. एनर्जी सेक्टर मंदीत गेला. मार्चमध्ये फेड रेट कमी करण्याची शक्यता मावळलेली आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे. त्यांच्याकडे BFSI म्हणजे बँकिंग आणि फायनान्स कंपन्यांचे रिझल्ट आधी लागतील. लिबियामध्ये रिफायनरी बंद झाली आहे म्हणून आज क्रूडचा रेट वाढला आहे, तो 78च्या लेव्हलला गेला आहे.
स्टील स्ट्रिप्स यांनी AMW auto component बनवणारी कंपनी 138.5 कोटीला खरेदी केली आहे. Pondy oxide, PONDY, Pondy oxide हे तमिळनाडूमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे. Power finance corporation, power finance कॉर्पोरेशनला नवीन सबसिडियरी काढण्यासाठी RBIनी नो ऑब्जेक्शन लेटर दिलं आहे आणि ही सबसिडियरी गिफ्ट सिटीमध्ये उघडली जाणार आहे. लुपिन ब्रोमफेनॅक ऑप्थॅलिक सोल्युशन हे सोल्युशन लुपिननी लॉन्च केलं आहे. मोतीबिंदूच्या ऑपरेशन नंतर वापरण्यात येणारं हे सोल्युशन आहे. काल पॉलिकॅबचा शेअर खूप पडला होता. टॅक्सच्या संबंधातली मॅटर होती, पण कंपनीने नंतर येऊन सांगितलं की आम्ही टॅक्सची कुठल्याही प्रकारची चोरी केली नाही, तर इन्कम टॅक्स विभागाने जी नोटीस पाठवली आहे त्यांच्या चौकशीला आम्ही उत्तर देऊ. रामको सिस्टीम, KRBL हे शेअर तेजीत राहण्याची शक्यता आहे. श्याम मेटॅलिक्स यांनी QIPमधून 1385 कोटी रुपये गोळा केले आहेत. आज बॅनमध्ये Balrampur, Bandhan bank, Chambal, Delta, Escorts, GNFC, Hindustan copper, IEX, Nalco, India cement, Piramal आणि झी एंटरटेनमेंट हे शेअर बॅनमध्ये राहतील. सध्या ऑटो अँसिलियरी क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रमाणात तेजी दिसते आहे आणि ऑटो अँसिलियरी क्षेत्रातले शेअर्स खूप वाढलेत किंवा महाग झालेत असं नाही. JTEKT, Minda Corp, Uno Minda, CEAT, मी तेजीत कुठले शेअर राहतील ते सांगतीये. JTEKT, Minda Corp, Uno Minda, CEAT, Pondy ऑक्साईडचा SIPमधून mutual फंडांचं जे कलेक्शन आहे ते चांगलं झालं आहे, तर त्याचा फायदा AMC कंपन्यांना होईल, म्हणून HDFC AMC, UTI AMC, United Spirit जे फ्री टॅक्स ॲग्रीमेंट व्हायचं आहे FTA, तर त्याची बोलणी सुरू झाली आहे, म्हणून युनायटेड स्पिरिट. नवीन फ्लोरिन, काल LICने नवीन फ्लोरिनचे शेअर खरेदी केले आहेत. PFC, PCBL, Phillips Carbon Black, Bajaj Auto नवीन EV scooter launch केली म्हणून, Bharti Airtel, Tata Power, Abbott, UTI AMC, ICICI Pru, Bayer Crop Science, BAYER, Welspun Living, Gokaldas, Indus Tower, SBI Life, Nippon Life, Kochi Shipyard, Apollo Hospital, Glenmark, Century Enka, Exide आणि HCL Tech. पण मंदीमध्ये मात्र Ramco Cement, Vedanta, TVS Motor, Zee Entertainment, REC, Delta Corp आणि PNB हे शेअर मंदीत राहतील. मी तुम्हाला पुन्हा सांगतेय, हा सगळा महिना पूर्ण दिवसभर तेजी किंवा दिवसभर मंदी असा ट्रेंड दाखवणारा असणार नाही आणि ज्याप्रमाणे रिझल्ट लागेल, गायडन्स दिला जाईल, त्याप्रमाणे शेअरची मूवमेंट होईल. त्यामुळं आपले जे शेअर प्रॉफिटमध्ये असतील त्यात थोड्या थोड्या प्रमाणात विकून भांडवल गोळा करून बसावं, म्हणजे जेव्हा मार्केट मंदीत जाईल त्यावेळेला कमी भावामध्ये खरेदी करायची संधी उपलब्ध होते.
विकून आलेले पैसे जे आहेत ते बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की मॅडम कुठेतरी खर्च होऊन जातात, तर त्याऐवजी एक सेपरेट अकाउंट उघडा आणि त्या सेपरेट अकाउंटला ते पैसे जमा करा आणि त्या अकाउंटचे जे पैसे आहेत ते शेअर मार्केटमधून आलेलं भांडवल आहे, ते भांडवल गुंतवायचं आहे जेव्हा संधी मिळेल तेव्हा. असे थांबून राहा, म्हणजे संधी मिळाली की शेअर स्वस्तही असेल आणि त्यावेळेला तुमच्याकडे पैसे गुंतवायला उपलब्धही असतील, म्हणजे फायद्याचं प्रमाण वाढू शकेल, हे लक्षात घ्या. बघूया मार्केट कसं चालतंय. नमस्ते.